नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच आपण गाड्यांचा स्टॉक घेऊन आले. व्हिडिओ कंटिन्यू पहा. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची स्विफ्ट गाडी आहे व्हीडीआयमध्ये. गाडीचा नंबर आहे M H zero nine D X सव्वीस एकोणसाठ नंबर आहे. दोन हजार सोळाचा मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. कंपनी म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. पॉवर विंडो आहेत. ए सी कूलमध्ये आहे. लेदर सीट कुशन आहेत. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. पाच लाख पंच्याण्णव हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, kolhapur गारगोटी रोड, kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल, तुम्ही व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला दिसत असतो त्याच नंबरवरती तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला जी गाडी आवडली असेल त्या गाडीचं तुम्हाला डिटेल्स भेटून जातील. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे स्वराज मोटर्स यांच्याकडून आलेले आहे टाटा सुमो गोल्ड गाडी आहे. गाडीचा नंबर एम एच बारा जे सी सत्तेचाळीस पंचेचा पंच्याण्णव नंबर आहे. मॉडेल दोन हजार बाराचा आहे, ऑक्टोबर महिन्यातील. डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. नाईन सीटरमध्ये गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहे. तुम्ही बघू शकता, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे. ए सी आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. दोन लाख ऐंशी हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. निगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये कमी केले जातील. तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक गाडी आवडली असेल तर तुम्ही स्वतः चेक करून गाडी खरेदी करा. ऑनलाईन कुणालाही व्यवहार करू नका. याच्यामध्ये फ्रॉडसुद्धा असू शकतो. तर नक्कीच तुम्ही स्वतः जाऊन गाडी चेक करा, चेकआउट करा, मगच तुम्ही गाडी खरेदी करा. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याकडे मारुती सुझुकी बलेनो गाडी आहे. पेट्रोल प्लस सी एन जीवरती आहे. दोन हजार सहाचं मॉडेल आहे. रिपासिंग याचा आलेला आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे एक लाख किलोमीटर झालेलं आहे. टायर गाडी गुड कंडिशनमध्ये आहेत. फुल्ली लोडेड आहे गाडी. तुम्ही बघू शकता. गाडीची प्राईस कोट केलेली एक लाख साठ हजार रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. तुम्ही व्यवहार करत असताना याच्यामध्ये कमी केले जातील थोडेफार. यांचा कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे पंच्याण्णव पंच्याण्णव त्रेचाळीस चव्वेचाळीस चव्वेचाळीस नंबर आहे. नंबर मित्रांनो डिस्प्लेवरती दिलेला आहे. नेक्स्ट गाडी आहे टाटा सफारी गाडी आहे. स्ट्रोम ई एक्समध्ये गाडी, डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. दोन हजार तेराचं मॉडेल आहे, आठव्या महिन्यातील. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख बारा हजार किलोमीटर झालेलं आहे. टायर गुड कंडिशनमध्ये आहेत. गाडी फुल्ली लोडेड आहे. तुम्ही बघू शकताय. गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख साठ हजार रुपये. निगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे पंच्याण्णव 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 त्रेचाळीस चव्वेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. साहिल पेंढार यांचं नाव आहे. किनी वाठार, kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. ज्यांना गाडी आवडली तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. गाडीचा व्यवहार करू शकताय. स्वतः चेकआउट करा. तुमचा मेकॅनिकल कोण असेल तर घेऊन यांना चेक करून तुम्ही गाडी खरेदी. प्रत्येक आपल्या आपल्या चॅनलवरती जेवढे व्हिडिओ टाकलेले तुम्ही स्वतः गाडी चेकआउट करूनच गाडी खरेदी करा, अन्यथा गाडी खरेदी करू नका.
नेक्स्ट गाडी असणार आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून हुंडाई ग्रँड I ten गाडी आहे दो स्पोर्ट मॉडेलमध्ये. दोन हजार सतराचं मॉडेल आहे. नवव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. एक्कावन्न हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेलं आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. पाच लाख पंचवीस हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी, kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. किरण मुसळे यांचं नाव आहे. ज्यांना गाडी आवडली तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. भक्ती एजन्सी, इचलकरंजी, kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. दोन हजार सतरा मॉडेलची गाडी असणार आहे. नेक्स्ट गाडी आहे बिटा गाडी आहे चेवरलेटवाल्यांची. दोन हजार बाराचं मॉडेल, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती, टायर नवीन आहेत. एक लाख पन्नास हजार रुपये गाडीची प्राईस कोट केली आहे. लोकेशन याचं असणार आहे इचलकरंजी, kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव त्र्याहत्तर पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी शहात्तर नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. कमेंटनुसार आपण बऱ्यापैकी जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते पाठवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जात असतो. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची अल्टो गाडी आलेली आहे एल एक्स आयमध्ये. दोन हजार सतराचं मॉडेल आहे. नवव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. बेचाळीस हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पासष्ट टक्क्यामध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पुढचे दोन पॉवर विंडो आहेत. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. Extra fitting leather seat cushion गाडीला बसवलेलं आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे तीन लाख पंधरा हजार रुपये. नेक्स्ट गाडी आपल्याकडे असणार आहे दोन हजार पंधरा मॉडेलची एम एच झिरो आठमध्ये क्रेटा एस एक्समध्ये आहे. हुं हुंडाईवाल्यांची आहे. डिझेल व्हेरियंटवरती रेड कलरमध्ये असणारी गाडीची म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पंच्याण्णव हजार किलोमीटर गाडीचा रनिंग झालेला आहे. टायर गाडीला शंभर टक्केमध्ये आहेत. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. ॲटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. गाडीला नवीन सीट कुशन आहेत. सेकंड की अवेलेबल आहे. नॉन ॲक्सिडेंटली कार आहे. दोन गाडीला एअरबॅग आहेत. ए बी एस सिस्टम आहे. आठ लाख तीस हजार रुपये गाडीची प्राईस कोट केली. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणपन्नास एकोणपन्नास डबल झिरो नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, जाता आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागत असते, तर नक्कीच आपल्या चॅनलवरती नवीन व्हिजिट केला चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा व्हिडिओ नवीन एका अशा पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. काळजी घ्या. Take care.